कोपर्डीच्या ताईला न्याय मिळायला पाहिजे होता, पण नाही दिला या सरकारनं. मायबापा, आपली लढाई मराठा आरक्षणाची. आपण सकाळपासून इथं आलाय, आपल्या सगळ्याच्या वतीनं कोपर्डीच्या ताईला आपण तुमच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो त्यांना. न्याय तर घेणार, कोपर्डीच्या ताईला मराठी न्याय घेणार, काही झालं तरी घेणार. आता संभाजीनगर मधल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या मराठ्यांचा पहिल्यांदी मनापासून ऋण आणि आभार व्यक्त करतो. तुमच्या चरणी नतमस्तक होतो. एवढा विराट जनसमुदाय मुंबईला जाताना होता हो. फडणवीस साहेब, आता पडन का नाही सरकार? महाविकास आघाडीवाले साहेब, पडन का नाही सरकार? महाविकास आघाडीचं येत नसतं आता आणि महायुतीचं येत नसतं, एवढे मराठे आले म्हणलं. आणायचे का आपले? सगळेच रेडी आहेत भाऊ. आणि तिकीट मात्र एक जणच मागे जा. याला आपल्या वेदना नाही कळायचं. आज बरोबर एक महिना झालाय सरकारनं आपल्याकडून वेळ घेतलेला, बरोबर एक महिना झाला. आजची रात्र आहे सरकारच्या हातात, आजची रात्र सरकारच्या हातात आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आपली सरकारकडे मागणी आहे. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं ही 29 ऑगस्ट पासून मागणी. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्येप्रमाणे करायची ही आपली मागणी. हैदराबादच्या गॅजेटसह सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करायचं ही मागणी. आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागं घ्यायच्या, अशा एकूण आपल्या 9 मागण्या. जर नीट ऐकताय का तुम्ही?
कशाला आरडा कशाचा येतोय? इतका आरडा नाही येत कधीच मराठ्याचा. तुम्हाला एक काम सांगतो, फक्त खाली बसा, कोणाला म्हणू नका, 10च मिनिटात उरकितो. सगळे सायलेंट व्हा. सरकारला वाटलं पाहिजे शांतता मराठ्यांची. एक दिवस 288 उमेदवार पाडल्याशिवाय सोडत नाही. इतकं शांत व्हा. एकूण आपण केलेल्या मागण्या 9. सरकारने तारीख घेतली 13 जुलै. माझं मराठा समाजाला या संभाजीनगर मधून सांगणं आहे. ऐ खाली ये रे बाबा, ऐ बाबा तुझा तिकडे कडीला होय तिकडे. तुला काय सांगा, हे लय अवघड खेळ आहे. मीच त्यांचं ऐकतो फक्त, आणि तेच मग ऐकत, बाकीच्याला मोजितच नाही ते. 13 जुलै सरकारनं तारीख घेतली आणि मराठ्यांच्या साक्षीनं आपण सरकारला 13 जुलै तारीख दिली. आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येनं जमलेल्या जनसागराच्या साक्षीनं सरकारला जाहीर सांगतो, आज रात्र तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरलेल्या 9 मागण्या याची अंमलबजावणी करायची. बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही, कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर याची जाणीव मला ठेवावी लागणार आहे. मी आजची रात्र सरकारच्या हातात आहे. आज पहिल्या टप्प्यातला समारोप हे एकूण 5 टप्पे आहेत राज्यात. सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही, हा आपला पण आहे. आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत 1.5 करोड आरक्षणात गेले आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळालं. मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे, कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आहेत आणि मी पण दमलेलो आहे. एक 10-15 मिनिटं बोलू का? रातभर भाऊ माझ्या बारगडाचा कार्यक्रमच झालाय. फक्त तुम्ही मला इतक्या संख्येनं दिसताय. सांगितलं ना मी मोगा जगाच्या पाठीवर आणि या पृथ्वी तलावावर इतकी कट्टर मराठ्यासारखी जात दुसरी नसणार आहे कोणची. ना अन्नाचा, तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला. एकदा मी सरकारला सांगितलं होतं ही मराठी जात इतकी बेकार आहे, येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुळ्या जाळाशीच उपटी ती. अन्नाचा विचार करीत नाही, पाण्याचा नाही. त्याची परिस्थिती आज आली. फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी समजून घ्यावं. त्या गायबान्याच्या येवल्याच्या छगन भुजबळाच्या नादी लागू नये.
त्या गैबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत, त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका. आपले आणखीन 2-4 टप्पे आपल्याला तातडीनं आता उरकायचे, तातडीनं उरकायचे. कारण मी आज 13 तारीख आहे, उद्या मी आता उठाच येत नाही मला, कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं रिंगण सोहळ्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवांना मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखारी, बरोबर ना,
वाखरी.
वाखरी, सॉरी, वाखरीला रिंगण सोहळ्याला दर्शनाला जायचंय माऊलीच्या, तुकोबारायांच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या, विठुरायांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जायचंय. त्याच्यामुळं मला उद्या 12 वाजता निघायचं. हे का सांगतोय पुढं आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं, म्हणून सांगितलं शांत चित्तानं ऐका, कार्यक्रम लवकर संपवायचा आहे. कारण ही पहिल्या टप्प्यातला समारोप ह्यो जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल रे. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो, मराठे मुंबईत येऊ शकतात बरं का, मला आजच्या झटक्यावर कळलंय. आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकतात ते मुंबईत आहेत तेवढ्या. तुमची बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही या मराठ्यांच्या वादळापुढे. मायबाप मराठ्यांना सरकारनं 13 तारीख घेतली, सरकारच्या हातात आजची रात्र आहे. सरकारनं माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा. मराठ्यांना प्रथम माझी विनंती आहे, छगन भुजबळला दंगली घडायच्यात आणि म्हणून आपण राज्यात शांतता रॅल्या ठेवल्यात. मराठ्यांकडून शांतता असू द्या, आरक्षण देण्याची जबाबदारी माझी, मी तुमचा मुलगा आहे. तुम्ही फक्त शांत राहा. शांततेचं युद्ध कोणालाच पेलता येत नाही. जसे संभाजीनगर आलात त्याच ताकदीनं शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय, स्वतः सुद्धा जायचंय. कुठं काडी सुद्धा मोडली नाही पाहिजे, मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात. आज रात्रीतून सरकारनं विचार करावा. मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो, तेही या संभाजीनगरच्या बहादर असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो. उद्याचे उद्या निर्णय होणार होता, परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या दर्शनाला जायचं, मला एक वापस यायला, कारण 15 तारखेला मी तिथे आहे, म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते. 16ला मी वापस येणार आहे. 17 तारखेला महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझ्या हस्ते पूजा ठेवली विठुरायाची.
त्यामुळं माझा 17 तारीख पण गेली, 18 आणि 19 दोनच दिवस माझ्या हातात आहे. सरकारने जर, मी आणखीनही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला पण जायचं नाही. आमचा आग्रह एवढाच आहे, आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत, आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही. म्हणून मी आज संभाजीनगरमधून जाहीर सांगतो, जर तुम्ही आज रात्रीत नाही दिलं, कारण मी 2-4 दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय. आता मेलो तरी मग हटणार नाही, पण मराठ्यावर गुलाल मी टाकणार आहे. दुसरं सांगतो, याला जोडून माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही. मला मराठ्यांची शक्ती वायाला घालायची नाही, मला वाईट पाऊल उचलायचं नाहीये. तुम्हाला याला जोडून सांगतो, 20 तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका, मग तुम्हाला लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो. ऐका ना, अगोदर ऐका नंतर नाही म्हणा. अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा. उपोषण करू नका तुम्ही म्हणा, पण पुढचं ऐका. 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण सुरू होणार, पण पुढं काय सांगतोय ते ऐका. 20 तारखेला मराठ्यांनी 288 उमेदवार उभा करायचे का पाडायचे, हे 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका, नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणले तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही, पण आधी व्यवस्थित ऐका. 20 तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर 208 पाडणार बी 288 आणि मुंबईला बी जाणार मराठा. शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त. तुमच्या घाई गडबडीमुळे माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची, गोरगरिबाची राज्याची पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची, ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही. म्हणून माझं मत पूर्ण आधी समजून घेत जा. मला पुन्हा एक संधी द्यायची, कारण मी उद्याची उद्या सुरू करणार होतो. मी तुम्हाला मायबाप मानलं, त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही. मला उद्या सुरू करायचं होतं, पण मी 15 दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडन म्हणून मला तिथं जाणंही जाणं आहे. म्हणून 20 तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू, 20 तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची. ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि 288 पाडायचे का उभे करायचे, कारण 20 तारखेला पुन्हा सांगतोय, 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन 288 उमेदवार उभे करायचे का पाडायचे, एक. आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं, या दोन्ही तारखी आपण 20 तारखेला तारखी ठरवू. पण 20ला आमरण उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं, त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला, हे जर इथं सकाळी 11ला रॅली सुरू झालेली.